मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, हे आहे शेतकरी कंडिशन. हे बघताय कांदा, आज आठ रुपये किलो कांद्याचा भाव चालू आहे आपल्या. आणि कशी दिवाळी करायची आम्ही शेतकऱ्यांनी? पेरल्यापासून ब्यायचं बी, खत, लेबरची मजुरी, औषधाच्या फवारण्या, ह्याचे सगळे रेट फिक्स आहेत. चार महिने झाले बघतोय मी आणि ह्याचा भाव फिक्स नाही आहे. ही किती मजबुरी आहे आमची. देवेंद्र फडणवीस साहेब, दिल्ली दिल्लीत जावा मोदी साहेबाकडे आणि काहीतरी करा, आम्हाला हमी भाव द्या कांद्यासाठी. नदीचा तर तो पट्टा गेलेला आहे पुरामुळे, त्यांची तर परिस्थिती विचित्र आहे ऊसवाल्यांची, त्यांना पण भाव फिक्स नाही, काय नाही. आणि कांद्याची अशी कंडिशन, आणि कसे युवा शेतकरी शेतीमध्ये काम करतील पुढच्या भविष्यात आणि कसे शेतकरी तयार होतील. तुम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कांद्याची परिस्थिती अशी यायला शेतकऱ्यांना, त्यासाठी काहीतरी तोडगा काढा. आणि विरोधी पक्षनेते निवडणूक आयोगाला जातेच एकदम सगळे भेटायला, त्यांच्यावर त्यांना विचारते सगळ्या बाबतीत का असं हे की ते. तुम्ही काय करा माहिती आहे का, कांद्यासाठी जावा मोदीकडं विरोधी पक्षनेत्यांनी एकत्र होऊन. मग ते राज ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो, नाना पटोले असो, विखे पा सॉरी बाळासाहेब थोरात असतील, मग तुम्ही ह्यासाठी एकत्र येत नाहीत कधी भावासाठी. शेतीतल्या आजपर्यंतच्या हमी भाव किती वर्ष बघतोय, आमच्या बापापासून पिढ्या पिढ्या हेच चाललंय. अजून किती पिढ्या बघणार आहेत? एक दिवस शेती करणारा शेती कुणीही करणार नाही, पुढची पिढीही करणार नाही. शेती विकून बँकेत पैसे टाकून निवांत बसायची वेळ आली शेतकऱ्यांना. एवढा कंटाळा आला शेतीचा. फडणवीस साहेब, तुम्ही जरा तुमच्याकडे जरा अपेक्षा आहेत, तुमच्याकडे जरा लोक विचार करून बघते, चांगल्या नजरेतनं बघतेत, चांगल्या अपेक्षेनं बघतेत, तुम्ही काहीतरी करा, एवढी विनंती आहे साहेब. हे बघताय ना तुम्ही, हे काय कंडिशन बघा कांद्याची. हा, ह्याच्यातून आम्ही आमचं भविष्य बघायचं आहे. मुलांना मुलांना दवाखाना, औषधं, शाळा, शिक्षण, लग्न वगैरे कसं करणार सांगा ना. आठ रुपये किलो, आठ रुपये. अहो चहाचा कप दहा रुपयाला देतोय हॉटेलवाला, दहा रुपयाशिवाय एक रुपया कमी घेत नाही साहेब. पण आमच्या मला पाच महिने झाले सांभाळतोय, पाच महिने लहान लेकरासारखं. हा, किती सहन करायचं साहेब? हा, तुम्ही मोठमोठ्या आमदार खासदाराची मुलं मर्सिडीजमध्ये फिरतायत आणि आम्ही, आणि तुम्हीच म्हणताय जगाचा पोशिंदा शेतकरी. साहेब, एवढे हाल होतेत ना शेतकऱ्याचे. तुम्ही किती पण तीस हजाराचा दिले ना, त्याचा काहीच उपयोग होत नाही साहेब. आता हे रान तयार करून परत उभा करायचं म्हणजे जोग नाही साहेब. तेवढा जोश नाही आहे अंगामध्ये आमच्या, तेवढी तेवढं ताकद पण नाही आहे आता. हे रान तयार करून दुसरं पीक घ्यायचं म्हणजे पैसे आणायचे कुठून? आता दोन लाख रुपये खर्च केलं साहेब या कांद्याला, तीन एकर.
आता इथून परत पैसे कुठून गोळा करायचे साहेब? बँका लोन देत नाहीत का नाही. खूप खूप मानसिक टेन्शन आलं शेतकऱ्यांना. तुम्ही या स्वतः बघा हे कांदे कंडिशन काय आहे. सोन्यासारखा हा पै कांदा आहे, सोन्यासारखा हा आज चार लाखाचा कांदा होता. अहो तीस रुपये किलो सुद्धा कांदा खाऊ शकत नाहीत का लोक? एवढी कंडिशन बेकार झाली आहे का? एवढी पगार नाहीत का कुणाला? तीस रुपये कांदा खाऊ शकत नाही का? तुम्ही किती गरिबी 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 म्हणून चालणार आहे या देशामध्ये? हा अहो लेबर सहाशे रुपये घेतल्याशिवाय कामाला येत नाही, औषधवाला पैसे टाकल्याशिवाय औषध देत नाही, बी देत नाही दुकानदार पैसे दिल्याशिवाय. ऑनलाईन पैसे टाक किंवा कॅश घेऊन ये म्हणताय. आणि आमचा कांदा आज कुणी बघत हां आठ रुपये किलो. हां अहो कुत्र्यासारखे हाल व्हायले शेतकऱ्याचे, कुत्र्यासारखे. साहेब फडणवीस साहेब बघा, तुम्ही विचार करा. कांदेवाले असू द्या, ऊसवाले असू द्या, प्रत्येकाचा विचार करा साहेब, कुठेतरी विचार करा. आणि वेसणार आहेत. तुम्हाला वाटत असेल आत्महत्या संपते शेतकऱ्याच्या, काही उपयोग नाही. राजू शेट्टी दमले, सदाभाऊ खोत दमले, पाशा पटेल साहेब दमले, कुणीही शेतकऱ्यासाठी यायला तयार नाही. हां अहो हमी भावाला एक मिटिंग घेऊ शकत नाही मंत्रिमंडळामध्ये. अजित पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे एवढे मोठे मोठे आहेत. हा आणि यांना एक मिटिंग हमी भावासाठी घेऊ शकत नाहीत. मोदी दिल्लीमध्ये जाऊन मोदी आपले नरेंद्र मोदी जे आहेत ना त्यांच्यासमोर एक मिटिंग घेऊ शकत नाहीत. एक मिटिंग लावा ना एक मिटिंग तुम्ही शेतकरी हमी भावासाठी. अहो हा प्रश्न कधीपासून चिघळत चाललेला आहे. हा ज्यावेळेस रेट वाढते लगेच मीडियामध्ये बातमी येते महागाई महागाई. आज दिवाळीमध्ये एक गोष्ट महागाईची नाही आहे. हा कसं शेतकऱ्यांना जगायचं काय? मग सांगा ना, आम्ही महागाई काय हे करणार आहे ते करणार, आम्ही रेट कमी क म्हणजे हमी भाव देऊ शकत नाही तर सांगा तर ना क्लिअर. आणि एक सांगतो शेतकऱ्याच्या मुलांनो, थोडा विचार करा. हे हरामखोर आहेत, हे घरात बसून आपल्याला देणार नाहीत, रस्त्यावर यावं लागतं रस्त्यावर. जे जरांगे पाटील साहेब आहेत ना त्यांनी पण करून दाखवलं ना, त्यांनी लाखो लोक गोळा केले केले ना. शेतकऱ्याच्या मुलांना भविष्य सांगतो, असं घरात बसू नका व्हॉट्सअपवर, रस्त्यावर या, रस्त्यावर यावंच लागेल तुम्हाला एक ना एक दिवस. फक्त तुझं माझं करत बसू नका. हे हरामखोर आहेत, हे हे गेंड्या कातडीचे लोक आहेत हे आमदार खासदार. यांच्याकडे अपेक्षा करू नका देतील. यांच्या गाड्या फोडतात वेळ आल्यावर. कधी यांच्यापासून लांब राहावा एकतर, माहीत आहे का एवढा नालायक लोक आहेत हे. अहो किती अपेक्षा करता प्रत्येक आमदार खासदाराला, जावा हमी भावासाठी मिटिंग घ्या प्रत्येक. अजून अजून हमी भाव मिळत नाही, वीस वर्ष झालं बघतोय. स्वामींचा आई गेला त्याच्याकरता पुन्हा दुर्लक्ष. रोज उठून नगरपालिका इलेक्शन, हे जर इलेक्शन, हेच धंदे काय. जिल्हा परिषद आली, पंचायत समिती आली, आमदारकी आली, खासदारकी आली. अरे पण हमी भावाचं काय? एक मिटिंग लावू शकत नाही. ऊसाचं पण तेच, कापसाचं पण तेच, कांद्याचं तेच. अहो कुठं चालायचं ह्या गोष्टी अशा? देवेंद्रभाई थोडं बघा, काहीतरी करा. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि इथून शेती करणार नाही बरं का. जगाचा पोशिंदा संपला ना, हे सगळे संपतील जगामध्ये. नमस्कार.